नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण जगाला हादरवून सोडलं. दुसरं महायुद्ध जगभरातील असंख्य देशांसाठी विनाशकारक ठरलं, परंतु त्यातील सर्वात भयानक घटना म्हणजे हिरोशिमा आणि नागासाकीवरील अणुबॉम्बचा हल्ला. 1945च्या त्या एका हल्ल्याने लाखो निरपराध लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्याचा परिणाम आजही जपानसारखा शक्तिशाली देश अनुभवत आहे. चला तर मग जाणून घेऊया हिरोशिमा आणि नागासाकीवर झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्याची कहाणी आणि त्यामधून मिळालेला शांततेचा धडा. मित्रांनो, 1945 हे वर्ष जपानसाठी आणि एकूणच जगासाठी अत्यंत वेदनादायक ठरलं. दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर जगातील पहिल्या आणि एकमेव अणुबॉम्बचा प्रयोग झाला, ज्याने हिरोशिमा आणि नागासाकी हे दोन शहरं धुळीस मिळवली. या घटनेत लाखो लोकांनी आपला जीव गमावला, असंख्य कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि याच्या परिणामांनी पिढ्यानपिढ्या मानवतेला त्रास सहन करावा लागला. या घटनेचं ऐतिहासिक महत्त्व अजूनही कायम आहे. दुसरे महायुद्ध 1939 साली सुरू झालं आणि यामध्ये जवळपास सर्वच मोठी राष्ट्र सामील झाली होती. अमेरिकेच्या पर्ल हार्बरवर 7 डिसेंबर 1941 रोजी जपानने केलेल्या हल्ल्यानंतर अमेरिका युद्धात सहभागी झाली. यामुळे जपान अमेरिका यांच्यात संघर्ष सुरू झाला. 1945च्या दरम्यान जपानने आत्मसमर्पण करावे यासाठी अमेरिकेने जपानवर दबाव आणला. परंतु जपानच्या तत्कालीन सम्राटाने आत्मसमर्पण करण्यास नकार दिला होता. अमेरिकेने जर्मनी विरोधात अणुबॉम्ब वापरण्याचा विचार केले होते, पण जर्मनीने आधीच आत्मसमर्पण केलं होतं. अखेर 6 ऑगस्ट 1945 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटे वाजता अमेरिकेने लिटल बॉय नावाचा अणुबॉम्ब हिरोशिमा शहरावर टाकला. त्यानंतर 9 ऑगस्ट 1945 रोजी फॅट मॅन नावाचा दुसरा अणुबॉम्ब नागासाकीवर टाकण्यात आला. अणुबॉम्बमुळे तात्काळ अनेक लोकांचा मृत्यू झाला. हिरोशिमात जवळपास 70,000 ते 80,000 लोकांचा तात्काळ मृत्यू झाला, तर काही दिवसांनंतर मृतांचा आकडा 1,40,000 पर्यंत पोहोचला. नागासाकीमध्येही अशाच प्रकारे 40,000 लोकांचा तात्काळ मृत्यू झाला. या दोन्ही शहरात असंख्य इमारती, घरे आणि सार्वजनिक स्थळं उद्ध्वस्त झाली. अणुबॉम्बचा तात्काळ फटका जितका भयावह होता, तितकाच त्यानंतरचा परिणाम अधिक भयावह ठरला.
अणुबॉम्बमुळे निर्माण झालेलं रेडिएशन हवा, पाणी, अन्न या सर्व ठिकाणी पसरलं. लोकांच्या त्वचेवर जखमा, केस गळणे, रक्तविकार, त्वचा विकार असे भयंकर परिणाम दिसू लागले. रेडिएशनमुळे वंशपरंपरागत विकारांचा त्रास पिढ्यानपिढ्या वाढला आणि आजही या ठिकाणी रेडिएशनचे परिणाम जाणवत आहेत. हिरोशिमा आणि नागासाकीच्या घटनांनी जपानच्या नागरिकांमध्ये मानसिक धक्का दिला. कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू, मित्रांचा वियोग आणि उद्ध्वस्त झालेली घरे पाहून लोकांमध्ये निराशा आणि दुःख पसरलं. तसंच या घटनेनंतर जगभरातील लोकांमध्ये अणुबॉम्बच्या वापराबाबत भीती निर्माण झाली. अणुबॉम्बच्या वापरावरून जगभरात तीव्र निषेध झाला आणि ही घटना मानवतेच्या विरोधात म्हणून पाहिली गेली. अणुबॉम्बने निर्माण केलेल्या परिणामांमुळे जागतिक नेत्यांनी भविष्यकाळात असं विध्वंसक शस्त्र वापरण्याचा पुनर्विचार करण्यास सुरुवात केली. आजही हे दोन्ही शहरं अणुबॉम्बविरोधी आंदोलनाचं केंद्र बनलं आहे. जपानने या घटनांनंतर अत्यंत खंबीरपणे पुढे जाण्याचं ठरवलं. जपानी लोकांनी हळूहळू शहरांचं पुनर्निर्माण केलं, परंतु या घटनेचा धडा घेतला. हिरोशिमा आणि नागासाकीमध्ये शांततेसाठी स्मारकं उभारण्यात आली. अणुबॉम्बच्या विध्वंसातून उठून जपानने आर्थिक प्रगती साधली आणि स्वतःला विकसित राष्ट्रांच्या पंक्तीत उभं केलं. हिरोशिमा आणि नागासाकीवरील अणुबॉम्ब हल्ला ही घटना आजही जगाला शांततेचा महत्त्वाचा धडा शिकवते. अणुबॉम्बचे परिणाम किती भयानक असतात हे जगभरातील लोकांना समजलं. आजच्या काळात अणुऊर्जेचा वापर केवळ शांतता आणि विकासासाठी करावा यासाठी जागतिक पातळीवर पावलं उचलली जात आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही आमचे चॅनल जबरदस्त मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित करा आणि बेल आयकॉन चालू करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत आम्हाला परवानगी द्या. नमस्ते.